शेतकरी बांधवांनो, आपला विश्वासू कृषि टेक घेऊन आलाय आजचे सोयाबीन एकवीस अकरा दोन हजार पंचवीस महाराष्ट्रातील ताजे मंडी भाव. महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमधून मिळालेल्या माहितीप्रमाणे आजचे महत्त्वाचे कृषी वस्तूंचे अंदाजे भाव पुढीलप्रमाणे. लासलगाव विंचूर चार हजार पाचशे पन्नास, जळगाव म्हसावद तीन हजार पाचशे, छत्रपती संभाजीनगर चार हजार तीनशे बहात्तर, माजलगाव चार हजार पाचशे, चंद्रपूर चार हजार दोनशे पस्तीस, राहुरी तांबोरी चार हजार सहाशे सव्वीस, पाचोरे चार हजार, कारंजा चार हजार तीनशे नव्वद, रिसोड चार हजार पाचशे पंचवीस, तुळजापूर चार हजार पाचशे पन्नास, वडवणी चार हजार तीनशे, पुणे चार हजार तीनशे नव्वद, सोलापूर चार हजार चारशे पन्नास, अमरावती चार हजार एकशे पंच्याहत्तर, नागपूर चार हजार सहाशे सत्याहत्तर, हिंगोली चार हजार चारशे पन्नास, कोपरगाव चार हजार पाचशे एक्केचाळीस, मेहकर चार हजार पाचशे पन्नास, लासलगाव निफाड चार हजार पाचशे, लातूर चार हजार पाचशे, लातूर मुकुंद चार हजार सातशे पन्नास, जामणा सहा हजार, अकोला चार हजार पाचशे, अरणी तीन हजार सातशे पन्नास, खेडली चार हजार तीनशे सव्वीस, बीड चार हजार सहाशे एकोणचाळीस, पैठण चार हजार दोनशे सत्तर आणि उमरेड चार हजार तीनशे पन्नास. शेतकऱ्यांनो, दररोजचे मार्केट अपडेट्स, हवामान अंदाज आणि सरकारी योजनांची माहिती सर्वात आधी मिळवण्यासाठी कृषि टेक यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, आमचे फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांच्याच आवाजात कृषि टेक नेटवर्क, तुमचा डिजिटल साथी. धन्यवाद.